महाराष्ट्राच्या माय माऊलींना सक्षम करण्यासाठी त्यांच्या खिशात थोडासा का होईना पण हक्काचा पैसा खणखणीत टाकण्यासाठी सरकारने आणली ती लाडकी बहीण योजना. आपल्या लाडक्या बहिणींसाठी, त्यांच्या छोट्या मोठ्या गरजा भागवण्यासाठी, स्वप्नांना पंख देण्यासाठी ही योजना जणू मायेचा हातच आहे. ही गोष्ट इथंच थांबत नाही. काही गरजू लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतला, पण काही सरकारी बहिणींनी देखील हा लाड थोडा जास्तच लुटला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. कालपर्यंत या योजनेची सगळीकडे वाहवाह होती. प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशे रुपये थेट बँक खात्यात आणि तेही फक्त महिलांसाठी. पण आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जी ऐकून तुम्हालाही प्रश्न पडेल, असं कसं झालं? सरकारी कर्मचारी महिलांनी, ज्यांना ही योजना लागूच नव्हती, त्यांनीही या योजनेचा लाभ घेतला. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली आणि त्यातून एक धक्कादायक आकडेवारी समोर आली. तब्बल एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ सरकारी कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. यातून काय सापडलं तर दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालं. आता तुम्ही म्हणाल, यात काय मोठी गोष्ट? या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ घेता येणार नाही असं शासनाने स्पष्ट सांगितलं होतं, पण तरीही या महिलांनी अर्ज भरले आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात त्यांच्या खात्यात थेट तेरा हजार पाचशे रुपये जमा झाले. एकूण किती रक्कम तर तब्बल तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. आता ही रक्कम परत वसूल करण्याची तयारी सरकारने सुरू केली आहे. सामान्य प्रशासन विभागाने माहिती आणि तंत्रज्ञान विभागाला एक लाख साठ हजार कर्मचाऱ्यांचा यू आय डी डेटा उपलब्ध करून दिला. हा डेटा सेवार्थ प्रणालीवर नोंदवलेला होता. मग या डेटाच्या आधारे तपासणी झाली आणि समोर आलं की दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. यात वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. म्हणजेच अगदी सामान्य कर्मचाऱ्यांपासून ते वरिष्ठ कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच या योजनेचा लाभ उचलला. आता सरकार आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची तपासणी करत आहे, म्हणजे हा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच नमो शेतकरी योजना ही दुसरी सरकारी योजना आहे, ज्याचा लाभही काही महिलांनी घेतला. शासनाच्या नियमानुसार कोणत्याही लाभार्थी महिलेला एका वर्षात फक्त अठरा हजार रुपये मिळायला हवेत, पण तब्बल आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेतून एक हजार पाचशे रुपये महिना म्हणजेच अठरा हजार रुपये वर्षाला आणि नमो शेतकरी योजनेतून बारा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रत्येकी सहा हजार असा एकूण तीस हजार रुपये वर्षाला लाभ घेतला.
आता सरकारने यावरही बारीक नजर ठेवली आहे. यापुढे या महिलांना नमो शेतकरी योजनेतून बारा हजार आणि लाडकी बहीण योजनेतून सहा हजार रुपये मिळतील, ज्यामुळे एकूण रक्कम अठरा हजार रुपयांवर येईल. सरकार आता कडक पावलं उचलत आहे. या दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांकडून तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसूल केले जाणार आहेत. प्रत्येक विभागाला याबाबत आदेश लवकरच मिळतील. पण यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? सरकारी योजनांचा लाभ घेताना नियमांचं पालन करणं किती महत्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. कदाचित काही महिलांना याबाबत नीट माहिती नसेल, कदाचित काहींनी जाणून बुजून नियम मोडले असतील, पण आता सत्य समोर आलं आहे आणि त्याची किंमतही चुकवावी लागणार आहे. लाडकी बहीण योजना ही खरंच महिलांसाठी एक वरदान आहे, पण योजनेचा गैरवापर झाला तर यामुळे गरजूंपर्यंत पोहोचणारा लाभ थांबू शकतो. तुम्हाला काय वाटतं, या योजनेचा लाभ फक्त पात्र महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी काय करता येईल आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी अशा योजनांचा लाभ घेणं योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.